नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याचे झटपट भरीत. झटपट तयार होणारे, अगदी झटपट म्हणजे खूपच झटपट. आपण याला काय करूयात, अगोदर तेल लावून घेणार आहोत त्याला वांग्याला आणि ह्याच्यावर ठेवणार आहोत गॅसवरती. गॅसवरती भाजून घेणार. आता आपल्याकडे तर चूल नाही अवेलेबल, आपण त्याला गॅसवरतीच भाजणार आहोत. तुमच्याकडे असेल चूल तर तुम्ही चुलीमध्ये भाजून घेऊ शकता. चुलीमध्ये तेल लावून भाजायची गरज नाही, असे ठेवलं तर तुम्ही लगेच ते भाजून निघेल. आता आपण गॅसवर भाजणार आहोत. आणि तेल लावल्याने काय होतं ना, याची चमडी जी आहे ना, म्हणजे याची साल जी आहे ना, ती लगेच निघण्यास मदत होते आपल्याला. असं तेल लावलेलं आहे आणि असं ठेवणार आहोत जाळीवरती आपण, आणि आपण ह्यांना असं भाजून घेणार आहोत. हां, सेम याच पद्धतीने ह्या दुसऱ्या आपण वांग्यांना असं तेल लावून घेणार आहे. हां, हे बघा, ह्याला आहे ना मी असा मध्ये कट केलेला आहे. दुसरं वांग आहे आपलं. तर ह्याच्या आतमध्ये ना आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण म्हणजे यासोबतच आपला लसूण पण भाजून निघेल. असं आतमध्ये भरायचं. हे बघू शकतो मी, असं कट करून याच्यामध्ये लसूण घातलेले आहेत. हे बघा असे. तर आपण जेव्हा वांगं भाजलं ना तेव्हा लसूण पण भाजून निघेल आणि आपल्या वांग्याला खूप छान टेस्ट येणार. हे बघा, आता ह्याचं व थोडं थोडं भाजत आलेलं आहे आपण. हे वांगं जे आहे थोडी थोडी त्याची चमडी काळी होत चालली, म्हणजे त्याचे साल्ट जे आहे काळपट होत चाललेलं आहे. तर थोड्या वेळ ते भाजूनच निघेल, वेळ नाही लागत, लगेच वांग्याचं जे आहे साल्ट जे लगेच आपल्याला होतं. वांगं झटपट तयार होतं आणि लगेच शिजतं. हे बघा, आपण आता वांगे भाजून घेतलेले आपण गॅसवरती आणि असे थंड व्हायला ठेवलेत. आता हे वांगे थंड झाले ना, मग आपण याचं एक हे काढणार आहोत साल्ट, त्याशिवाय निघणार नाही. गरममध्ये लवकर निघत नाही, थंड झाले की आपोआप निघतं ते साईडला. हे बघा, आता हे थंड झालेले आहे, ह्याची साल बघा कशी ॲटोमॅटिक निघते. हे असं सगळं असं साल. आणि पेपर का घेतलाय, ह्याचं खूप काळं निघतं, मग ताटामध्ये सगळं काळं काळं होतं. पेपर कसा उचलून लगेच फेकून देता येतो आपल्याला, तसं असं पेपरच घेत जा. हे बघा कशी वाफ निघते. गरम आहे अजून ते थोडंसं आतून, वरचं जर झाले थंड, त्याच्यामुळे असं साल्ट काढून घेते मी. सांभाळून काढत जा, चटका जोरात लागतो लागला तर. असं तुम्ही या पद्धतीने सगळं काढून घ्या. हे बघा, ह्याच्यात अजून वाफा चालूच आहेत. हे असं काढून घेतलेले आणि हा आपला लसूण त्याच्यासोबत भाजलेला. तर आता ह्याचं काय करायचं दोघांना अगोदर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ताटामध्ये क घेऊन ह्याला व्यवस्थित आतमधून पाहायचं, काय आतमध्ये किडे वगैरे आहेत का, कारण वांग्याला वरतून नाही समजत आपल्या आतमध्ये काय आहे का, त्याच्यामुळे आता ह्याला स्वच्छ पाहून घेणार आहोत आतून.
इकडून भरता का? हे बघा, आता ह्याला असं कट करून बघायचं आतमध्ये काय आहे का, कारण वांग्यामध्ये कधी कधी आळी वगैरे निघते. तर आपल्याला असं सगळं बारकाईने पाहून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळे कट मारून अगदी सगळं असं व्यवस्थित त्या सेम पद्धतीने दुसरं असं कट मारून व्यवस्थित आतून पाहून घ्यायचं असं प्रत्येक प्रत्येक भाग असा, प्रत्येक कानाकोपरा म्हटलं तरी चालेल, असं सगळं पाहून घ्यायचं एकदम बारकाईने. हे बघा, आता हे वांग पूर्ण क्लीन आहे, ह्याच्या आतमध्ये काही नाही निघाल, कारण वरतून जेव्हा भाजतो तेव्हा समजत नाही ना आतमध्ये वांग कसं निघेल. त्याच्यानंतर भाजून झाल्यानंतर असं पूर्ण बारीक बारीक पीस करून पाहायचं आतमध्ये काही आहे तर नाही खराब वगैरे, किडकं आळी वगैरे, हे सगळ्या गोष्टी पाहून घ्यायच्या. आणि मग आता ह्याला आपण काय करणार आहोत, ह्या लसूण सोबत रगडून घेणार आहोत. आता मी याला काही फोडणी वगैरे नाही घालणार आहे, हे साधं सिंपल वांग्याचं भरतं आम्ही गावी पण खायचं असं ते चुलीमध्ये भाजून झाले की लगेच असं तेल टाकायचं वरतून. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फोडणी घालून करू शकता तुमच्या आवडीने, पण असं पण छान लागतं एक आणि झटपट तयार होतं ना फोडणी घालते. हे बघा, त्याच्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर आणि मीठ घालणार आहे, बाकी मसाले तुम्हाला घालायचे तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीने. आणि ह्याला आपण काय करणार आहोत, कुस्करून घेणार आहोत. हे असं असेल रगडाचं तर तुम्ही आणि रगडा, नाहीतर काय करणार, हे बघा, हे अशा पद्धतीचं असेल तर याने रगडू शकता. अदरवाईज मी तर ग्लासनेच हे करणार आहे. हे बघा, असं मला ते पटकन जातं ग्लासने, सवय झाली ना. पण तुमच्याकडे असं साहित्य असेल तर तुम्ही त्याने करू शकता. आणि हे असं छान मस्तपैकी एकजीव करून घेणार आहोत. तेल टाकलेले आपण, मीठ आणि लाल मिरची पावडर, आणि सेम तुम्ही असंच हे डब्याला पण देऊ शकता, छान लागतं. हा लसूण आपला सगळं बारीक करून घेणार आहोत. हे बघा, ते आपलं झालेलं आहे. ग्लासने ना मला पटकन जमतं म्हणून मी ग्लासच वापरते, सवय झाली ना मला, हात पडलेला आहे, भरकम होतं त्याने नाही मला त्या स्नॅपचर नाही येत. हे बघा, झाले आता हे पूर्ण भाजी तयार आहे आपली. वांग्याचं हे भरीत आपलं शॉर्टकट वांग्याचं भरीत तयार आहे. आता यापासून नाश्ता बघा मी कसा बनवत आहे. टिफिनसाठी पटकन तयार होतो आणि मुलं मुलं पण आवडीने खातात, ज्यांना वांग आवडत नाही तेही खातं. मग हे बघा, मी चपातीचे दोन छोटे छोटे हे केलेले आहेत, गोल लाटलेले आहेत. तुम्हाला अजून छोटे हवे असेल तुम्ही लाटू शकता अजून छोटे. त्याच्यामध्ये बघा मी काय करणार आहे, याच्यामध्ये मी असं मध्ये ठेवणार आहे आणि तुम्ही याच्यामध्ये पनीर, चीज असं काहीतरी एक्स्ट्रा ॲड करू शकता, किंवा अजून एखादी भाजी पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही भाजी पण टाकू शकता याच्यामध्ये. हे मुलांच्या टिफिनसाठी की असं त्यांना वेगळं काहीतरी दिलं तर मग खातात आवडीने. आणि मग ह्याचा हा पदर आपली करंजी कसं करतो आपण सेम असं करणार आहे. हे बघा, करंजीच्या शेपमध्ये हा झाला आपला एक शेप. आणि आता हा जो आहे याच्या मधोमध भरायची भाजी आपल्याला.
आणि याला बघा हे असं करायचं आणि हा दुसरा पदर जो आहे तो याच्यावर ठेवायचा आणि मग हे असं फोल्ड करायचं. हे बघा, बघा आता हे, आणि आता हे आपल्याला असं तव्यावरती शेकून घ्यायचं, जसं चपाती शेकतो ना आपण त्याच टाईपमध्ये. चला तर तव्यावरती तेल घालून घेणार आहोत आपल्या. हे असं तेल जे आहे ते साईडला लावून घेऊया, म्हणजे साईडला पण आपल्या चपाती जाईल ना, ते चिकटली नाही पाहिजे साईडला. ही आपली करंजीची शेपवाली, ही आपली दुसरी करंजीची शेप, हा आपला स्क्वेअर. तुम्ही शेप तुमच्या आवडीने देऊ शकता, छोटे मोठे. हे बघा, आता एकत्र मी चार टाकले आहेत. आपण ज्याप्रमाणे चपाती शेकतो त्याचप्रमाणे शेकायचे यांना, पण काही वेगळं नाहीये. आपण त्यांना असं पलटी करून घेऊयात. हे बघा, हे बघा, हे पलटी केले. हे बघा झाले. हे बघा आपले हे चारही तयार आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही बनवून घ्या, मुलांच्या टिफिनसाठी झटपट तयार होतं. हे अशा पद्धतीने आपल्या चपातीपासून नाश्ता तयार आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या पण भाज्या घालून बनवू शकता आणि झटपट तयार होतो वांग्याचं असल्यामुळे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.